नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. 1 जानेवारी ते 26 जानेवारीपर्यंत खास 20% सूट. मिल्क प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur, Jaysingpur road, ND Patil petrol पंपासमोर, नांदणी. Mobile number 7263899997, 7263899998. आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. सांगलीत वृध्दाश्रम येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांच्याकडून मोफत नेत्र तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट यांच्या संकल्पनेतून आज वृद्धाश्रम सांगली येथे मोफत नेत्र तपासणी व मोफत शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सांगली शहर जिल्हा सरचिटणीस सोहेल बाही इनामदार यांच्या संकल्पनेतून व सांगली शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, शहर जिल्हा जिल्हा कार्याध्यक्ष जमील बागवान यांच्या नेतृत्वाखाली शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष म्हणाले, सोहेल भाई इनामदार यांनी मोफत नेत्र तपासणी व मोफत शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करून सांगली जिल्ह्यातील गरीब व गरजू व्यक्तींना याचा लाभ मिळेल. अनेक शहरामध्ये मोफत शिबिराचे आयोजन करू, अशा पद्धतीचे आवाहन यावेळी करण्यात आले. सांगली शहर सरचिटणीस सोहेल इनामदार यांच्या हस्ते उपस्थित पाहुण्यांचे सत्कार करण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आज इथे नेत्र तपासणीचे कार्यक्रम केले. ते माननीय शहराध्यक्ष, शहर जिल्हाध्यक्ष माननीय पद्माकर जगदाळे साहेब व शहर जिल्हा कार्याध्यक्ष माननीय जमील बागवान साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम सुरुवात केलेला आहे व ह्यामध्ये डोळ्याचे सर्व काही ऑपरेशन असतील ते सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने संपूर्ण करण्यात येतील व ह्या कार्यक्रमाचा आणि ह्या शिबिराचा सर्व वृद्धांनी लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.